आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातील आमच्या न- पूर्व पूर्व विभागातील अ, सर्वसाधारणतः अ, खेर्डी, पोपळी अ, आणि अ, अलोरी जिल्हा परिषद गटांमध्ये या ठिकाणी जे उमेदवार आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती साठी जे उभे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, तर त्या उमेदवारांचा जो प्रचार आतापर्यंत जो हो चालू झाला आणि आता जवळजवळ चालू आहे, या परिस्थितीमध्ये या तिन्ही गटांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी म, माननीय आमदार शेखरजी निकम साहेब यांच्या माध्यमातून या तीन गटामध्ये खास करून जी कामं झालेली आहेत, या कामांचा जन जनतेवर त्या ठिकाणी निश्चित स्वरूपाचा प्रभाव आहे. त्याची त्या ठिकाणी प्रचार फेरीमध्ये आमचे जे उमेदवार फिरतात त्यांच्या समोर खास करून आमदार महोदयांनी केलेल्या कामांचा उल्लेख होतो. त्या कामांच्या माध्यमातून असलेली जे जनता आहे ती त्या ठिकाणी या निवडणुकीमध्ये निश्चित स्वरूपात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभी राह राहिलेली आहे, राहणार आहे. आणि त्यासाठी खास करून आज दा- माननीय आपले उपमुख्यमंत्री, महाराष्ट्राचे लाडके नेते आणि संपूर्ण देशभरामध्ये ज्यांची ख्याती आहे असे स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून देखील या मतदारसंघामध्ये ग्रॅव्हिटीचं पाणी त्या ठिकाणी जे आणलं गेलं, त्या ग्रॅव्हिटीच्या पाण्याचा प्रभाव देखील तिथल्या असलेल्या मतदारांच्या वरती निश्चित स्वरूपात त्या ठिकाणी फिरणाऱ्या उमेदवारांना आढळून येत येतोय. आणि संभाव्य परिस्थितीमध्ये आज अजितदादा जे आपल्यातून निघून गेलेले आहेत, ती न- मतदारांना त्या संदर्भातली निश्चित स्वरूपामध्ये अक्ष- म्हणजे दुःख अनावर जरी झालेलं असलं तरी त्या दुःखामध्ये देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभं राहून त्या ठिकाणी भरघोस मतांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना विजयी करण्याचे संकेत त्या ठिकाणी आम्हाला मिळत आहेत. आम्ही फिरतोय, आम्ही प्रत्येक ठिकाणी माननीय आमदार महोदयांनी जी पुरहानीमध्ये गेल्या पुराहानीमध्ये जे छोटे मोठे साकव असतील, पूल असतील, हे त्या ठिकाणी जे वाहून गेले, त्या वाहून गेलेल्या पुलांची उभारणी नजी ताबडतोब युद्ध पातळीवर माननीय आमदार शेखरजी निकम यांच्या माध्यमातून, अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जनतेसमोर ती कामं झालेली आहेत. आणि म्हणून या झालेल्या कामाच्या माध्यमातून संभाव्य होणारी जी विकासाची कामं आहेत त्या संदर्भात देखील जनतेला आत्मविश्वास आहे की कुठल्याही परिस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमची कामं निश्चित स्वरूपात विकासाची कामं करून देईल. ही हमी, ही खात्री जनतेला जशी आहे तशी हमी देण्याचं काम आमचे उमेदवार पंचायत समितीचे, जिल्हा परिषदेचे उमेदवार आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही मंडळी जी फिरणारी आहोत, माननीय शेखरजी निकम साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी फिरणारी मंडळी आहोत, ही देखील आम्ही त्या ठिकाणी संपूर्ण जनतेला आवाहन करून सांगतो की तुम्ही येत्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळ चिन्हासमोरचं बटन दाबून अधिकाधिक मतदान करून आम्हाला त्या ठिकाणी विजयी करा. त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला विजयी केल्यानंतर विकास कामांमध्ये निश्चित स्वरूपात राष्ट्रवादी काँग्रेस आपल्या पाठीशी सातत्याने उभा राहील. अजितदादांनी दिलेल्या प्रत्येक कामांमधली पोचपावती, विशेष करून ज्या भगिनी आहेत, ज्या संपूर्ण मतदारसंघामध्ये ज्या स्त्री उमेदवार आहेत, या स्त्री उमेदवाराच्या पाठीशी असणाऱ्या संपूर्ण त्या मतदारसंघातल्या महिलांनी आपण जो दादांनी खंबीरपणे आपल्या ज्या भगिनींसाठी जी त्या ठिकाणी तुम्हाला बक्षीस म्हणून हे तुम्हाला देऊ केलेले जे आहेत महायुती तर्फे, त्या माध्यमातून देखील आपल्या भगिनींनी असलेल्या भगिनी उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभ्या राहाव्या राहाव असे आम्ही आवाहन आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं माननीय आमदार शेखरजी निकम साहेब यांच्या वतीनं आपण सर्वांना आम्ही या ठिकाणी करत आहोत. त्यासाठी आम्हाला तुम्ही या जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भरघोस मताने निवडून दिला की पुनश्च एकदा तुमच्यापर्यंत येऊ, राहिलेली विकासाची कामं पूर्ण करू अशी खात्री आणि ग्वाही या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.